नमस्कार मंडळी, Sheetal's kitchen kattaमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण कोकम सरबत बघत आहोत. त्यासाठी मी 1 ग्लास पाणी, 6 चमचे कोकमाचा रस, एक छोटी वाटी साखर, एक लिंबू ते अर्ध करून घेणार आहे. ही 1 चमचा जिरे पावडर, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा काळी मिरी आणि 1 चमचा चाट मसाला ती पावडर आहे, ती 2 चमचे ऍड केली. सब्जा मी 15 मिनिटं भिजत घातला होता, तो 3 चमचे घेत आहे. पिंक सॉल्ट यूज केला आहे. आता हे असं आपण ढवळून घेऊया आणि छान असा बर्फाच्या ट्रेमध्ये बर्फ करायला ठेवूया. तुम्ही याचा ग्लासामध्ये घालून लहान मुलांना गोळा सुद्धा बनवू शकता बर्फाचा, या खूप छान लागतो. असं मी एक साइडचा पूर्ण बर्फाचा ट्रे भरून घेत आहे आणि हे मी फ्रीजला ठेवणार आहे आणि राहिलेलं आपण नंतर पियायला घेणार आहोत सर्विंगसाठी. आता मी ह्या जारमध्ये सरबत ऍड करते. माझ्या चॅनलवरती ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत व्हिडिओ बघितली त्यांच्यासाठी thank you की तुम्ही माझे व्हिडिओ बघून मला सपोर्ट करत आहात. असंच माझ्या चॅनलवरती सबस्क्राईबही करा, जेणेकरून मला नवनवीन रेसिपी दाखवायला मला प्रोत्साहन मिळेल. आता हे बर्फाचे तुकडे आपण ऍड करणार आहोत. बघा किती सुंदर बर्फाचे तुकडे झाले आहेत, खूप छान लागतात हे. तुम्ही अशाही पद्धतीने बर्फाचे तुकडे लहान मुलांना खाऊ घालू शकता. एक एक करून मी ऍड करत आहे. उन्हाळ्यात थंडगार असं मुलांना हे ज्यूस तुम्ही घरच्या घरी बनवून द्या, विकतचं काही आणण्यापेक्षा. चला या प्यायला थंडगार कोकमाचं सरबत. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.